ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण पाहणार आहोत की खूप वेळा तुम्हाला जी भिक्षुक असतात, कुणी भविष्य सांगणारे रस्त्याने चालतात आणि ते सांगतात की तुमचं असं होईल, भविष्य सांगतात थोडक्यात. आणि खूप वेळा वाटतं तुम्हाला, काही सुज्ञ व्यक्ती असतात त्यांना वाटतं की यांना ह्यांचं स्वतःचं भविष्य कळत नाही आणि दुसऱ्याचं काय सांगणार आहेत, असं वाटतं तुम वाटतं. तर याविषयी बोलणार आहोत की त्यांना स्वतःचं भविष्य कळतं का नाही कळतं याविषयी बोलणार आहे, आणि ते स्वतःचं भविष्य का घडवू शकत नाही ते पण पाहणार आहोत. मग तुमचं भविष्य सांगतेत, तुम्हाला कसं काय सांगता येतं, या अशा काही बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याविषयी बोलणार आहोत. तर आपण करूया सुरुवात कार्यक्रमाला. की मंडळी, तुम्हाला कधीतरी तुमच्या दारामध्ये कुठेतरी रस्त्यात कुणी भेटला असेल भिक्षुकी, आणि तुम्हाला अगर तुम्ही रस्त्याने कुणी असतात बघा, पोपटवाले कुणी काही असे लोक असतात आणि भविष्य वगैरे सांगतात, हस्तरेषा पाहतात, बरेच गोष्टी करतात ते. तुम्हाला त्याचा प्रसंग बी आला असेल. मग कधी कधी वाटतं, जी सुज्ञ व्यक्ती असतात, हुशार व्यक्ती असतात, त्यांना वाटतं की बाबा हे यांना स्वतःचं भविष्य कळता म्हणजे घडविता आलं नाही, आणि आपलं काय कसं काय सांगतील, हे वाटतं साहजिक आहे. पण एक लक्षात घ्यायचं, त्यांना स्वतःचं भविष्य माहीत असतं. आता काही जणांना माहीत आहे का नाही माहीत नाही, पण बऱ्याच जणांना स्वतःचं भविष्य माहीत असतं. कारण त्यांचं भविष्य त्यांना माहीत कसं असतं की त्यांचं भविष्य असं आहे की त्यांनी फक्त भविष्य सांगायचं, ही त्यांना समजा त्यांच्या आयुष्यातला एक व्यवसाय झाला, इतराचं फक्त भविष्य सांगणे, हा स्वतःला त्याचा काही फायदा होत नाही. अगर स्वतःचं भविष्य घडवता येत नाही, कारण त्यांच्या भविष्यात त्यांना माहीत असतं की आपण हे असंच रस्त्यावर बसायचं आहे. अगर भिक्षुक एखादा असतो त्याला माहीत असतं आपलं भविष्यात फक्त भिक्षाच मागायचं आहे.
आपण समजतो की बाबा याचं स्वतःचं कळत नाही, दुसऱ्याचं काय सांगतो, त्यांना कळत असतं. आता खूप वेळा तुम्ही सुद्धा खूप नोकरी, मोठी नोकरी झाला असाल, अगर नोकरदार असताल, अगर मोठ्या पदावर असताल कुठेतरी, तुम्ही खूप प्रगती केली असेल, गरिबीतून पुढे गेला असाल कधी कधी, पण तुमचे शिक्षक तुम्हाला ज्या शिक्षकापासून, गुरुजीपासून तुम्ही घडलात, प्राथमिक शिक्षक असतील, त्याच्या पुढचे असतील, काही असतील, ते अजूनही शिक्षकच आहेत, लक्षात घ्या. पण तुम्ही त्या शिक्षकाच्या पुढे मोठ्या पदावर गेलात, तुम्ही त्यांच्यापेक्षा पगारी मिळवता जास्त, तुम्ही खूप काही प्रगती केलेली आहे, पण ते अजून शिक्षकच आहेत. मग म्हणायचं का त्यांना स्वतः काही क-, मोठं होता आलं नाही, मग ते आपल्याला कसं शिकविल? ते तसं नसतं. ज्याचे त्याला ज्याचं त्याचं कर्म त्या त्याप्रमाणे असतं. असं डोकं लावायचं नसतं. फक्त आपल्या भाग्यात सांगितलंय ना, आपण आपल्या पद्धतीप्रमाणे चलत राहायचं. आता खूप खूप वेळा तुम्हाला एक सोपं उदाहरण जाऊ दे, हे भविष्याचं थोडंसं बाजूला ठेवूया. अं, आता समजा एखादं गवंडी लोक असतात, समजा बांधकाम करणे मजूर असतात, खूप कारागीर असतात, हं? आपल्याला खूप चांगली कलाकृती करून देतात, पण ते स्वतःला त्यांना त्यांच्याकडे काहीच नसते कलाकृती, हं? स्वतःसाठी काहीच नसतं त्यांना. मग म्हणायचं का, अरे तुला स्वतःची बिल्डिंग बांधता येत नाही ना, आमच्या काय बिल्डिंग बांधतो, आमचं काय घर बांधतो? अरे ते साध्या पत्र्याच्या घरामध्ये राहत असेल, पण तुझे दहा मजली बिल्डिंग उभा करतो तू. हं? हे जी आपली वृत्ती आहे ही सुद्धा आपल्याला अधोगतीला नेते. असा विचार कधी करायचा नसतो. ज्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे, ज्याच्या त्याच्या नशिबाप्रमाणे त्याचं चाललेलं असतं कर्म. हं? एखादा सर्वसामान्य माणूस रस्त्याने जरी साधा दिसत असेल, पण तो खूप ज्ञानी असू शकतो, तुमचं भविष्य घडवू शकतो. हं? तसं काहीच नसतं. हे विचार आहेत तुमचे की समजा समोरच्या व्यक्तीला कमी समजणं. हं? तुम्हाला काय माहित असतं ते कोण आहे काय, हं? काही माहित नसतं.
तुम्हाला अजून सांगतो, आता ह्या महाराजपैकी आम आमच्यासारख्याच आमच्याबद्दल बोलतात ना लोक काही काही वेळेस, म्हणजे ज्याची श्रद्धा असते ते समजा वेगळ्या लाईनचे असतात, ते म्हणजे काय हो ह्यांना आपल्या ह्यांचं एवढं मोठं लोकांचं काही काही असं होतं तसं होतं, असं करा तसं करा हे सांगतात, तुम्हाला ह्याच्यामध्ये असं होईल तसं होईल. एक आम्ही सांगतोच ना, आमच्याबद्दल पण बोलतात ना लोक, मग ह्यांना का करता येत नाही? हं? आम्हाला करता येतं ना, आम्हाला आमचं भविष्य माहीत आहे ना. आमचं कर्तव्य आम्हाला एवढंच आहे की आम्ही मार्गदर्शन करणे, हं? एवढंच आमचं काम आहे. हं? प्रत्येकाचं काम वेगवेगळं असतं. कुणी अडचणीत आहे त्याला मार्गदर्शन करणं, त्याला सांगणं, या गोष्टी हे आमचं काम आहे. त्याच्यातच आमची प्रगती म्हणतो आम्ही. हं? आम्ही तुम्हाला जरी म्हणतो की तुम्ही मोठा बिझनेसमॅन व्हाल, अगर तुम्ही मोठे नोकरदार, अगर मोठे काहीतरी व्हाल समजा, हं? तुमचं कळतं, आमचं कळत नाही असं नाही. आमचं कळतं, आमचं आमचं हितेच आहे, आम्ही हे असंच करणार आहे हे आम्हाला माहीत आहे. हं? आम्ही हे असंच करणार हे आम्हाला माहीत आहे, आणि तुम्ही काय करणार हे आम्हाला माहीत आहे, पण ते तुम्हाला माहीत नाही. काही काही गोष्टी ते सांगतो फक्त. हं? तसं काही नसतं. असे प्रश्न विचारतात ना, फक्त काय असतं सांगतो तुम्हाला, तुम्ही असा विचार सोडून द्या. बऱ्याच वेळेस एखादा सर्वसामान्य माणूस असतो, दिसतो काही, पण त्याच्या आशीर्वादामुळे खूप प्रगती होते. आशीर्वादामुळे काय असतं की समजा आम्ही लोक असतो, अगर ते व्यक्ती असते की जी देवाचं नामस्मरण करतात, देव देव करण्यात असतात, समजा देवाचं त्यांचं कनेक्शन असतं, देवाच्या ऊर्जेची त्यांना जाणीव असते, आणि त्या गोष्टीमुळं समजा आम्ही आशीर्वाद दिला तर आम्हीच तुम्हाला सांगितलं की तुझं चांगलं हो, तू सुखी समाधानी राहो, तर ते तसंच व्हायला पाहिजे, सुखी समाधानीच राहायला पाहिजे. आमच्या मनात फक्त येऊ नये की तू असाच बोंबलत फिरवू.
तसं पण होऊ शकतं, कारण तेवढी क्षमता ही समजा ध्यानधारणेमुळे, जप अशा गोष्टीमुळे आलेली असते. मग बऱ्याच वेळेस असं म्हणून दुखू नये समोरच्या माणसाला, त्याच्याकडून शाप घेऊ नये, आशीर्वाद घ्यावा. बऱ्याच वेळेस असे मनामध्ये, तुमच्या मनामध्ये विचार येणं सुद्धा चुकीचं आहे. तुम्ही समोरासमोर जरी दाखवत नसाल, म्हणत नसाल, काय असतं, तुमच्या मनामध्ये काय चाललं हे आम्हाला चांगलं कळतं. कारण तेवढी पावर, शक्ती, अभ्यास या गोष्टी आमच्याकडून झालेल्या असतात. त्याच्यामुळे तुमच्या मनात आमच्याविषयी काय चाललं आहे, तुमचा विचार कसा आहे हे चांगलं समजतं. म्हणून आम्ही त्या त्या पद्धतीनं याला शाप द्यायचा का आशीर्वाद द्यायचा हे पण ठरवतो. त्याच्यामुळे कुणालाही आपल्याला काही माहीत नसताना, त्याच्याविषयी कसलीही कल्पना नसताना विनाकारण मनामध्ये वाईट कल्पना, वाईट विचार हे आणू नये. हे सांगायचं तात्पर्य म्हणजे कसे की आम्हाला सुद्धा बोलतात ना, म्हणजे माझ्याकडे एक अर्थ म्हणून मी तुम्हाला बोलायला लागलो असं. अमावस्या दिवशी असा काही विपरीत प्रश्न विचारला, म्हणजे ते सहज त्यांना बोलून गेलं. ते म्हणले, महाराज तुम्ही एवढं भविष्य सांगताय म्हणले, मग तुम्ही एवढं हे करता, मग तुम्ही कसं काय हो असंच उघडं बसता, कपडे नसतेत, काही नसते तुम्हाला बी एवढं, आणि असं ह्याच्यात राहता, तुम्हाला स्वतःच म्हणजे हे सगळं आज दोन वर्ष आजारी म्हणजे तुम्हाला लागलंय, दुखापत आहे, असं आहे तसं आहे वगैरे बोलणं.
मग तुम्ही एवढं कळत आहे तर मग तुम्हाला म्हणलं बाबा कळतं ना मला, मला हे असं होणार हे कळलं होतं ना. कोण म्हटलं कळत नव्हतं मला? माझं भविष्य मला माहीत आहे आणि त्या भविष्याप्रमाणेच झालेलं आहे माझं, हे बोललो मी त्याला. हं? जसं भविष्य आहे ना माझं तसंच झालेलं आहे. मला जे जे काय गोष्टी सांगितल्या होत्या भविष्यात लिहिले पत्रिकेने, त्या पत्रिकेप्रमाणे झालेल्या, त्यात काही वेगळं काही झालेलं नाही. मला आजार ह्या गोष्टी मी कुठपर्यंत काय करणार आहे, कसं पुढे काय माझं भविष्य सर्व माहीत आहे मला म्हटलं. म्हणूनच मी या गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं. कुठलं म्हणजे कोण म्हटलं म्हटलं की माझं मला भविष्य मला माहिती ना, मी असाच राहणार आहे, मी असंच करणार आहे, हेच काम आहे माझं भविष्यातलं बी, म्हणून मी करत राहतो म्हटलं. म्हणून आजचा व्हिडिओ हे अशासाठी. तर असो, आपला जास्त वेळ घेत नाही, हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधान.